नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत तोंडली. त्यासाठी इथं मी तोंडली घेतलेली आहेत. इथे आपल्याला तोंडल्याचं पाठीमागचं आणि पुढचं जे देठ असतं किंवा जे गोल आकाराचा भाग असतो आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही तोंडली अशी बारीक सर आकाराची छान अशी लांबट कापून घ्यायची आहे. तुम्हाला ही तोंडली ज्या शेपमध्ये कापायची आहे त्या शेपमध्ये तुम्ही ही तोंडली कापून घेऊ शकता. इथे मी तोंडली आधीच कापून घेतलेली होती, पण दोन तोंडली व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी ठेवलेली होती. इथे तुम्ही पाहू शकता माझी तोंडली कापून झालेली आहे. आता आपल्याला ही तोंडली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून तोंडल्यामध्ये जो चिकटपणा असतो तो निघून जातो. इथे आपली तोंडली स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्या कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा इथे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल जास्ती लागणार नाही, अगदी कमी तेल वापरून हे आपण फ्राय तोंडली बनवणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून छान अशी तडतडून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली तोंडली घालून घ्यायची आहे. तोंडली घातल्यानंतर आपल्याला ही तोंडली छान अशी मंद आचेवर परतून घ्यायची आहेत. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. आपल्याला ही तोंडली फक्त तेलावरती हलकेसे परतून घ्यायची आहेत. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही मसाले तोंडली एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हा सर्वांना अतिशय आवडतील. नको म्हणणारी पण हेच मसाला तोंडली अगदी आवडीनं खातील. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या तोंडल्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आणखीन आपल्याला हे तोंडली साधारण एक 5 मिनटं छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहेत. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सेंदा मीठ वापरलं तरी चालेल किंवा काळं मीठ वापरलं तरी चालेल. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत हे तोंडली छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी तोंडली छान अशी परतली गेलेली आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तिखट जास्ती वापरायचं नाही. आणि आता आपल्याला तिखट टाकल्यानंतर हे यामध्ये घरकुल मसाला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे पण घालू शकता. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला तोंडली जितपत शिजवायची होती तितपत आपण हे तोंडली शिजवलेली आहेत. हे तोंडली आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवायची आहे, त्यामुळे इथे आपल्याला तोंडली जास्ती भाजायची नाही आहेत. इथे आपल्याला गॅस बंद केल्यानंतर पण हे तोंडली एखादा मिनटं छान अशी चमच्याने हलवून घ्यायची आहेत. इथे आपली कढई गरम असल्यामुळे हे जी तोंडली आहेत आणि त्याचा मसाला कढईला चिटकतो, त्यामुळे आपल्याला हे तोंडली हलवून घ्यायची आहेत.
इथे मी वरून थोडीशी मिरपूड घातलेली आहे. इथे तुम्ही चाट मसाला पण वापरू शकता. मिरीपूड घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट अशी तोंडली खाण्यासाठी तयार झालेली आहेत. आता आपण ती काढून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.